हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti,s Lifestyle मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. इथे बघू शकता तुम्ही, पाठीमागचा बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळा दिसत असेल, कारण हे माझं माहेरचं घर आहे. येडशीला मी आलेले आहे सकाळी आज आणि इथून व्हिडिओ आज बनवत आहे. हे बघू शकता तुम्ही आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे माझ्या माहेरी म्हणजे येडशीला मी संपूर्ण फॅमिली का आणि कशासाठी आलेला आहोत हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण उद्या माझ्या वडिलांचं म्हणजे शिवाजीराव देशमुख यांचं वर्षश्राद्ध आहे. मागच्या वर्षी गणपती विसर्जनाच्या दिवशी अचानक ते आम्हाला सोडून गेलेले आहेत. आज एक वर्ष झालं तरी पण आम्ही ती गोष्ट अजून पण ॲक्सेप्ट केलेली नाही आहे की ते नाहीत. या गोष्टीवर आमचा अजून पण विश्वास बसत नाहीत. आम्हाला आणखीनही वाटतं इकडून तिकडून ते कुठून तरी येतील, फोन करतील, बोलतील आमच्याशी, पण एक वर्ष झालं त्यांच्याशी काहीही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे. या आधीचे तुम्ही मागचे व्हिडिओ माझे पाहिलेलेच असतील. गौरी गणपतीचं व्हिडिओ शेअर केलेला होता मी तुमच्यासोबत, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसलंच असेल. पण हे सगळं आम्ही जेवढ्या उत्साहाने साजरं केलेलं आहे ते सणासुदीसाठी उत्साह होत असतो, पण मनातून एवढं दुःख होतं. पण या गोष्टी त्यांनीच शिकवलेल्या आहेत, त्यांनीच केलेले संस्कार आहेत आमच्यावर की आलेल्या परिस्थितीला सामोरं जायचं, कुठल्याही ह्याच्यामध्ये डगमगायचं नाही, सगळं विसरून पुढं चालायचं, हे आयुष्य आहे, झालेल्या गोष्टी विसरून पुढं जायचं, हे त्यांनी शिकवलेले संस्कार आहेत आमच्यावर. त्याच्यामुळं असं कोणाला वाटलंही नसेल की यांच्या घरामध्ये अशी कुठली घटना घडलेली असेल. एवढं आम्ही उत्साहाने सगळं करतो, पण त्याच्यामुळं खूप दुःख दडलेलं असतं. त्याच्यामुळंच मी विचार करत होते ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची का नाही, करायची का नाही, हे माझं चाललेलं. पण तुम्ही पण आता माझी यूट्यूब फॅमिली, माझीच फॅमिली झालेला आहात, त्याच्यामुळं मनातल्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करू शकते. त्याच्यामुळं मी हा आज व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. आता मी तुम्हाला माझे वडील म्हणजे माझे अण्णा यांच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. त्यांनी त्यांचं जीवन कसं घालवलं ते, कारण आणि अचानकच त्यांचं असं झालेलं आहे हे त्यांना स्वतःलाही वाटलेलं नव्हतं की मला असं काहीतरी होईल. आणि आपल्याकडून बी खूप मोठी चूक होते. आपण आईवडिलांना प्रत्येक वेळेस गृहीत धरतो की ते आहेत आपल्यासोबत, ते आपल्यासोबत आहेत, ते आहेत तोपर्यंत आपण त्यांना जास्तीत जास्त वेळ देऊ शकत नाही. आणि मुलींचं तर असंच असतं, लग्न झाल्यानंतर मुलं नवरा, स्वतःचं करिअर, जॉब याच्या नादामध्ये आपण कमीत कमी वेळ आईवडिलांना देतो आणि आपल्या डोक्यात हेच चाललेलं असतं की आईवडील आहेत, ते कुठं जाणार आहेत, ते आहेत. पण अचानक ते नसतात त्यावेळेस खूप गेलेल्या वेळेचा खूप पश्चाताप होतो की आपण असताना त्यांना का वेळ देऊ शकलेलो नाही, त्यांना गृहीत आपण धरतो, तेच आपल्याकडून खूप मोठी चूक होते. ते नसतात त्यावेळेस खूप आपल्या मनाला खूप असा मानसिक त्रास होतो की आपण का त्यांना जास्त वेळ देऊ शकलो नाही. कारण आपल्याही डोक्यात त्या गोष्टी नसतात की इथून पुढे असं काहीतरी होणार आहे, ते आपल्यासोबत नसतील, याचा आपण विचार पण नाही करू शकत. किती त्रास होतो ते. आणि त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन हे वारकरी संप्रदायामध्ये व्यतीत केलेलं आहे. भजन कीर्तन याच्यामध्येच त्यांनी जास्तीत जास्त वेळ घालवलेला आहे. दर 15 दिवसाला एकादशीला ते पंढरपूरची वारी करत होते आणि आळंदी ते पंढरपूर ही पण पायीवारी त्यांनी बरेच वर्ष केलेली आहे. नंतर गावातील जेवढ्या काही दिंड्या निघतात त्या दिंड्या काढायचं नियोजन हे सगळं त्यांच्याकडेच होतं. परफेक्ट नियोजन कसं करायचं, प्रत्येक वारकऱ्याला जेवण व्यवस्थित भेटतंय का नाही, पूर्ण त्यांची व्यवस्था करायची. कधी कधी ते रात्र रात्र पण जागायचे या गोष्टीसाठी, दिंडीचा स्वयंपाक वगैरे चालू असताना, पण कधी ते थकले नाही त्या गोष्टी करण्यासाठी. त्यांच्यासारखं परफेक्ट नियोजन तर कोणाला करताच येणार नाही, एवढं त्यांचं सगळीकडे नियोजन व्यवस्थित असायचं. आता या वर्षभरामध्ये ते गेल्यापासून जेवढ्या काही दिंड्या वगैरे झाल्या ते प्रत्येकाच्या तोंडात तेच होतं की अण्णा असते तर असं झालं असतं, अण्णा असते तर असं. कोणाचं आयुष्यात स्वाभिमानानं कसं जगायचं, कधी कधीच कोणापुढं लाचार व्हायचं नाही, आपला स्वाभिमान कधीच सोडायचा नाही, मोडेल पण वाकणार नाही, अशी त्यांची वृत्ती होती. आणि आम्हालाही त्यांनी मुलांना पुढे हेच शिकवलेलं आहे. आम्हाला तिघांनाही त्यांनी आमच्या आमच्या पायावर उभं केलेलं आहे. भैया पण छान असा कीर्तनकार झालेला आहे, मृदंगाचार्य आहे तो. आणि बहीण पण छान बिझनेसमॅन आहे, तिचा छान बिझनेस चालू आहे स्वतःचा, एकटी तो बिझनेस ती हँडल करते. आणि मी पण पुण्यामध्ये एवढी वर्ष जॉब करतच आहे आणि आत्ता लहान मुले आहेत त्याच्यामुळे मी सध्या सुट्टीवरती आहे. आम्हाला तिघांनाही त्यांनी आमच्या आमच्या पायावर उभा केलेला आहे. त्यांची परिस्थिती नसताना त्यांनी शिकवलेलं आहे आम्हाला. आमच्यासाठी रक्ताचं पाणी करून त्यांनी पूर्ण आम्हाला घडवलेलं आहे. खूप गरीब परिस्थिती असताना एक 3-3.5 एकर पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेली जमीन आणि हमाली काम याच्यावरती त्यांनी आम्हाला नोकरदाराच्या वरती सांभाळलेलं आहे एकदम व्यवस्थित. त्यांनी आम्हाला ही गोष्ट कधीच जाणवू दिलेली नाही आहे की तुम्ही एका शेतकऱ्याच्या किंवा एका हमाली काम करणाऱ्याच्या मुली आहोत म्हणून. पूर्ण त्यांनी नोकरदाराच्या वर आम्हाला सांभाळलेलं आहे. आणि पुढं शिक्षणासाठी पण तुम्हाला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे असं शिक्षण तुम्ही करा. त्यांची परिस्थिती असो किंवा नसो तरी त्यांनी आमच्या पूर्ण इच्छा सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि त्यांच्याकडून होण्यासारखं किंवा त्यांनी वडिलांनी मुलांसाठी जे करण्यासारख्या काही गोष्टी असतात त्याच्यातलं त्यांनी त्यांचं स्वतःचं एकही कार्य करायचं असं बाकी ठेवलेलं नाही. पूर्ण आम्ही आमच्या आयुष्यामध्ये सेटल पूर्ण त्यांनी आम्हाला केलं आणि त्याच्यानंतरच त्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. खरंच ते आता पाहिजे होते, पण काय काय आपण करू शकत नाही. देवाच्या मनात काय असतं ते नियती जे म्हणतात ते नियतीच्या मनात जे असतं त्याच गोष्टी घडत असतात. आपल्याला जसं चांगल्या माणसांची गरज असते तसं देवालाही तिथे चांगले माणसंच खूप आवडतात. त्याच्यामुळं तो जास्त दिवस चांगले माणसं आपल्या आयुष्यात टिकू देत नाही. त्याला आपल्याला जशी गरज आहे तशी देवालाही गरज आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं आयुष्य पूर्ण कष्टात गेलेलं आहे. आणि शेवटपर्यंत आता थोडे दिवस त्यांनी बसून खायचे चांगले दिवस आलेले होते. याच्यामध्येच त्यांच्या शरीराने परत साथ दिलेले नाही आणि आमच्यासाठीच त्यांनी पूर्ण ते त्यांचं शरीर झिजवलेलं आहे. अण्णांबद्दल बोलायचंच झालं तर किंवा त्यांची व्याख्या करायचीच असेल तर फक्त कष्ट, स्वाभिमान, माणुसकी, कडक शिस्त आणि प्रेमळ स्वभाव एवढीच करता येईल. एवढे चांगले पालक होऊ शकले आमचे, त्याच्यातले आम्ही 25% जरी आमच्या मुलांसाठी आम्ही करू शकलो तरी आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजसाल. कारण त्यांनी जेवढं आमच्यासाठी कष्ट केलेले आहेत तेवढे आम्ही आमच्या मुलांसाठी करू याची गॅरंटी देऊ शकत नाही. इथे मी तुमच्यासोबत अण्णांचे काही फोटोज आणि व्हिडिओज माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे शेअर केलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गाड्या उमगाया बाप.
अण्णांबद्दल बोलायचं म्हणजे 10-15 मिनटाच्या व्हिडिओमध्ये शक्य नाही, कारण त्यांचं पूर्ण आयुष्यच आमच्यासाठी एक प्रेरणादायी ठरलेलं आहे. आणि त्यांनी ज्या मार्गाने आम्हाला चालायला शिकवलेलं आहे त्याच मार्गाने आम्ही शेवटपर्यंत चालू. जिथे कुठे असतील तिथून आम्हाला अण्णा तुम्ही आशीर्वाद द्या. आम्ही तुम्ही शिकवलेला मार्ग कधीच सोडणार नाही. शेवटपर्यंत स्वाभिमानाने जगू.
दोन जनावरे रोडलगत चरत असताना महावितरणच्या तुटलेल्या तारांना स्पर्श झाल्याने दगावले आहे. तरी सदर घटनेची दखल घेऊन प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी.
अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने केली जात आहे.
लक्ष लगे आहे.
जाऊ त्या बाळाला खेळवा, काय खेळवा की त्याला.
बाळाला नेऊ का बाहेर? चल चल रे.
घ्यावा त्याला, घ्या तो पडला, न्या.
घेऊ का?
न्या न्या न्या.
घ्या बरं.
न्या आपल्या दादूला न्या.
घेऊ का?
न्या. हे तो दादूला न्यावं तो पडला. न्यावं.
चल रे. चल रे. चल रे. चल रे. आओ.
याचं कौतुक वाटतं मला. हे बघ, शेवटी आमच्यासाठी अरुंधतीची जागा कोणीच घेऊ शकणार नाही.
बोलू नको.
पण तू आलीच आहेस या तर आम्ही आम्हाला जमेल तितके चांगले वागू तुझ्याशी.
ताई, तो कान्ना बोलायले.
अरे काय ग सखूबाई.
तोंड कसं केले? तोंड बरक बरक तोंड बघू. ए बरक रे, बरक तोंड.
ही राहिली व्हिडिओ मध्ये, ही राहिली व्हिडिओ मध्ये. धर धर.